हम भी है जोश में, बातें कर होश में.
आणि ह्या वेळेस 1.5 लाख मत घेऊनच जाणार आहे. 1.5 लाख मतानं पाडूनच समोरचा, ही मी मोचवर हात ठेवून सांगतो. शशिकांत जाधव ही माझा शब्द आहे.
आणि त्यांनी इतका विकास केला आहे, त्यामुळे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मामांची हॅट्रिक झाली पाहिजेत आणि मामाचा आमदार झालं पाहिजे.
गोड बोलून आमचा उपयोग करून घेतात लोकसभेला आणि नंतर विधानसभेला आम्हाला दगा द्यायचा, हे यांची प्रथा चालू आहे.
मामांनी जी आजपर्यंत मागच्या 10 वर्षापासून जी तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, तर ह्या गंगा आणणारा ही एकमेव मामा म्हणजे आमदार आहे.
एकच आहे की आमचा एकच पक्ष आहे की आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब हाच आमचा पक्ष आहे केलेला आहे. पुन्हा आम्हाला दगा देण्याचा प्रयत्न अजून बी होणार, हे आम्हाला काळ्या दगडावरली रेग आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे.
आमचं पण आमच्या का मामांवर एक जीव आहे आमचा की बाबा मामा निवडून आले पाहिजेत आणि ती आमची इच्छा आहे.
दोघांचे भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ. या ठिकाणी दोघं एकत्र आले तरी 25,000 लीड पवार साहेबांच्या समर्थकांनी मिळवून दाखवलं होतं. तर आता या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होईल का, हे पण खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे. जनता एक्सप्रेस न्यूज मध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक राजकीय बातमी इंदापूर तालुक्यातून घेऊन आलेलो आहे, जरा महत्वाची आहे. तुम्ही एक फिल्म बघितली असेल जोश, जो शाहरुख खानची फिल्म आहे आणि त्यामध्ये एक गाणं आहे, हम भी है जोश में बातें कर होश में. अशीच काहीशी परिस्थिती इंदापूर शहरामध्ये झालेली आहे आणि त्याचं कारण आहे ते दोन बॅनर. आधी दोन बॅनर दाखवूया आणि त्या बॅनरचं विश्लेषण करूया. आपण पाहतोय या ठिकाणी आमचा स्वाभिमान आमचे विमान हा बॅनर आहे. तर हॅट्रिया आमचं ठरत नसतं, आमचं फिक्स असतं, हा एका बाजूला बॅनर आहे आणि त्या दोन्ही बॅनर आहे ना या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय हर्षवर्धन पाटील यांच्या समोर आहे. तुम्हाला आता थोडीशी स्क्रिप्टवरून लक्षात आलं असेल की इंदापूर तालुक्यामध्ये लोकसभेला काय झालं, तर लोकसभेला हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे एकत्र आले. एकत्र आल्यानंतर लोकसभा त्यांनी लढली, परंतु लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला नाही. दोघांच्या लक्षात आलं असेल कदाचित. आणि मग कुठेतरी हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांना वाटत होतं की आता विधानसभेवर 100% आपली वर्णी लागणार आहे आणि म्हणून ते त्या आशेवर होते की आपल्याला 100% विधान परिषदेचं तिकीट मिळेल आणि हर्षवर्धन पाटील आहेत ते पुन्हा एकदा आमदार होतील. परंतु काय घडलं, दगाफटका झाला. हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषदेमध्ये तिकीट मिळालं नाही आणि मग समर्थक झाले नाराज. समर्थक नाराज झाल्यानंतर काय केलं की माहिती सुद्धा त्यांना तिकीट मिळणार नाही अशी आशा वाटू लागली की नाही आता आपल्याला माहितीत तिकीट मिळणार नाही कमळाच्या चिन्हावर, मग काय करायचं.
हर्षवर्धन पाटलांना तर आमदार करायचंच, मग त्यांनी एक अनोखा प्रयोग केला, जो हा बॅनर लावला. ह्या बॅनरवर तुम्ही बघा, आमचा स्वाभिमान आमचे विमान, हे विमानाचं चिन्ह आहे. लागा तयारीला विधानसभा 2024. आता तुम्हाला एक सांगतो, विमान हे चिन्ह का आहे, तर 1995ला हर्षवर्धन पाटील ज्यावेळेस निवडून आलते त्यावेळेस हे चिन्ह विमानाचं त्यांचं होतं आणि कुठंतरी त्यांच्यासाठी विमान चिन्ह हे लकी आहे म्हणून त्यांनी हे लावलं. म्हणजेच या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये महायुतीत या बॅनरवरून ठिणगी पडली. त्यालाच एक दुसरी बाजू बघा की या ठिकाणी महायुतीचाच एक घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे युवक काँग्रेसच्या लोकांनी या ठिकाणी बॅनर लावलं की आमचं ठरत नसतं, आमचं फिक्स असतं, यावेळी हॅट्रिक पूर्ण करायचे. म्हणजेच एका बाजूला हर्षवर्धन पाटील यांचा समर्थकांचा बॅनर आहे तर दुसऱ्या बाजूला भाजपाच्या समर्थकांचा, सॉरी राष्ट्रवादीच्या समर्थकांचा बॅनर आहे. दोन्ही बॅनरवरून वाद चालू आहे. दोन्ही बॅनरवरून असं दिसतंय की महायुतीत इथं काय खरं नाही. हे दोन्ही पैकी एकाच व्यक्तीला महायुतीचे तिकीट मिळणार आणि दुसरा व्यक्ती अपक्ष म्हणून लढणार. मग ते महायुतीचं तिकीट उद्या हर्षवर्धन पाटलांना जरी मिळलं तरी नाही जरी म्हणलं तरी या ठिकाणी दत्तात्रय भरणे हे अपक्ष म्हणून उभा राहतील. आता तुम्ही बघता यामध्ये प्रशांत पाटील आहेत, सचिन खामगळ आहेत, गणेश बोंग आहेत, ह्या समर्थकांनी लावलं. विशेष म्हणजे बाब बघा, या ठिकाणी ह्या बॅनरवर अजितदादांचा फोटो आहे, नूतन खासदार सुनेत्रा वहिनींचा फोटो आहे. म्हणजे हा जो बॅनर आहे तर हा बॅनर कुठंतरी ठिणगी पाडण्याचं काम करतोय, महायुतीत ठिणगी पाडण्याचं काम करतोय. हाच नाही, हे दोन्ही बॅनर मी म्हणतोय. आणि कुठंतरी इंदापूर तालुक्यात ह्या महायुतीमध्ये अलबेल आहे. आणि ह्या ठिकाणी बघा, भारतीय जनता पार्टीचं कार्यालय, ह्या कार्यालयाच्या समोरच ही दोन्ही बॅनरबाजी आहे. खरं तर महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस हे दोघं लोकसभेला एकत्र आली तर लोकसभेला एकत्र आल्यानंतर दोघांनाही जनतेने नाकारलं होतं आणि सुप्रियाताईंना 25,500 पेक्षा जास्त मतदान मिळालं होतं. आता परिस्थिती वेगळी आहे, आता विधानसभा आहे. मग आता विधानसभेत तिकीट कुणाला आणि कोण निवडून येणार हे खरं तर पाहण्याजोगं ठरेल. परंतु ह्या बॅनरवर एक फोटो आहे बघा प्रशांत पाटलांचा, योगायोगाने ते तिथं उभा राहिलेले दिसत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू की नक्की त्यांनी बॅनर का लावलेला आहे. या, नमस्ते. काय बॅनर, वारे मस्त झाला बॅनर तुमचा. काय काय हे विजयाची हॅट्रिक आता माहितीत आहे आपण, आणि काय ठरायचंय?
काय महायुतीमध्ये जरी असलो तरी शेवटी भरणे मामांचे आम्ही कार्यकर्ते. आम्हाला जसं हर्षवर्धन पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय की बाबा ते विमान घेऊन निवडून येतील, तसंच आमचं पण आमच्या का मामांवर एक जीव आहे आमचा की बाबा मामा निवडून आले पाहिजेत आणि ती आमची इच्छा आहे. मामांनी जी आजपर्यंत मागच्या 10 वर्षापासून जी तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, तर ह्या गंगा आणणारा ही एकमेव मामा म्हणजे आमदार आहेत.
आणि त्यांनी इतका विकास केला आहे, त्यामुळे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मामांची हॅट्रिक झाली पाहिजेत आणि मामाचा आमदार झालं पाहिजे.
ह्या बॅनरवर अजितदादांचे फोटो आहेत, जिल्हाध्यक्षांचे फोटो आहेत, सुनेत्रा वहिनींचे फोटो आहेत. तुम्हाला असं कधी वाटलं नाही की ह्या लोकांना विचारून असं बॅनर लावा? कारण ही ठिणगी पडली, इंदापुरातनं ठिणगी पडली म्हणजे ह्याचा महाराष्ट्रभर असर होईल असं कधी वाटलं नाही?
शेवटी नेत्यांना विचारलं पाहिजे, पण आम्ही काय शेवटी आम्ही पण पक्षाचं कार्य करतोय, आमच्या पण काय भावना आहेत त्या भावना आम्ही दाखवल्या, त्यामुळे काय नेत्यांना विचारावं असं आम्हाला वाटलं नाही.
नेत्या जनतेच्या भावना आहेत, आमच्या भावना आहेत. योगायोगाने या ठिकाणी बघा सोशल मीडिया प्रमुख आहेत भाजपाचे. काय सांगाल, आता विमानाचं चिन्ह तिथं लावलेलं आहे, इथं या ठिकाणी बघा तुम्ही हॅट्रिक पूर्ण करून म्हणून बॅनर लावलेलं, काय वाटतं आता?
आता एक सांगतो की आम्ही 25 वर्ष <clears throat> राजकारणात
नाही नाही, ऐका ऐका, माझा प्रश्न लक्षात घ्या. तुम्हाला काय वाटतं, विमान चिन्ह वाटतंय कमळ चिन्ह वाटतंय? ह्याच्या आधी बोला आणि नंतर मग पुढे जाऊ.
विमान.
विमान का विमान?
एक लक्षात घ्या, आम्हाला असं वाटतं की अजूनही आम्हाला वापर करून घेण्याचा ह्यांनी प्रयत्न केलेला आहे, पुन्हा आम्हाला दगा देण्याचा प्रयत्न अजून बी होणार हे आम्हाला काळ्या दगडावरली रेग आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. हे पोळी बाजून फक्त साहेबांचा वापर, आमच्या आदरणीय साहेबांचा वापर फक्त लोकसभेसाठी गोड बोलून करतात आणि विधानसभेला ह्यांचं काय करायचं ह्यांच्या पद्धतीनं करतात. तरी यंदा ही सर्व तालुक्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. आम्हाला कमळ नाही.
लोकांच्या मनात काय नक्की सांगा ना.
आमच्या मनात एकच आहे की आमचा एकच पक्ष आहे की आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब हाच आमचा पक्ष आहे. आम्ही कुठल्या पक्षात
विधान परिषदेवर उमेदवारी मिळेल असं वाटत होतं?
एक लक्षात घ्या, आम्हाला मागच्या दारानं जायचंच नाही, जायचं ना आम्हाला छाती ठोकपणे जायचंय समोरासमोर. आणि ह्या वेळेस 1.5 लाख मत घेऊनच जाणार आहे. 1.5 लाख मतानं पाडूनच समोरचा, ही मी मोचवर हात ठेवून सांगतो, शशिकांत जाधव ही माझा शब्द आहे.
चला, दोन्ही बाजूने बघा, दोन्ही समर्थक या ठिकाणी एकत्र चहा पित आहेत, पण राजकीय परिस्थिती एकत्र आहे असं काही वाटत नाही. आपण पुन्हा एकदा ह्या बाजूला जाऊ. तुम्ही लक्षात घ्या, हर्षवर्धन पाटील असतील किंवा भरणे मामा असतील, यांचा आता हा जो संघर्ष चालू आहे युवकांमध्ये असेल, समर्थकांमध्ये असेल, तर ह्या युवकांचं आपलं एक मराठीत मन आहे बघा, दोघांचे भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ. या ठिकाणी दोघं एकत्र आले तरी 25,000 लीड पवार साहेबांच्या समर्थकांनी मिळवून दाखवलं होतं. तर आता या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होईल का हे पण खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे, पण त्यासाठी काही वेळ अवधी लागणार आहे. अशाच अपडेट्स आपण इंदापूर तालुक्यात काय घडणार आहे, विधानसभेत काय चित्र पुढे निर्माण होणार आहे हे पाहत राहणार आहोत. तुर्तास मी इथंच थांबतो. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच रंगतदार बातम्या मी परत परत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.